नाशिककरांच्या सेवेमध्ये आता स्टेप अप स्टाईल नावाचं शूज, चप्पल, बूट व जेंट्स तसंच लेडीज, लहान मुलांसाठी चप्पल, बूट होलसेल भावात मिळण्याचं एकमेव ठिकाण. नाशिककरांनी एकदा तरी आमच्या स्टेप अप स्टाईल शोरूमला भेट द्यावी असं संचालकांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. आमचा पत्ता: shop number 1, Rishabh Trinity, Krishinagar, HPT college, college road, Nashik. Phone number 0253 4509003. Mobile number 8484822315.
Bharat माता की जय! भारत माता की जय!
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आज शालिमार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर जयंती साजरी करण्यात आली. प्रारंभी संकल्पित रिपाई पक्षप्रमुख प्रकाश पगारे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. महाकवी वामनदादा कर्डक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी वामनदादा कर्डक कलामंचच्या कार्यकर्त्यांनी वामनदादांना काव्यातून आदरांजली वाहिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि कार्य संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व देशात प्रखरपणे वामनदादा कर्डक यांनी आपल्या लेखणीतून व गायनातून समाज प्रबोधन केलं आहे. उद्धरली कोटीकुळं भीमा तुझ्या जन्मामुळं, टाटा बिर्ला आणि वाटा सांगा कुठे आहे हो, हे गीत दुष्यंत वाघ, नवनाथ काळे व माधव गायकवाड यांनी गायलं.
काय सांगू तुला आता, भीम माझा कसा होता.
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 लेकराला, त्या लेकराला जशी माता, भीम माझा तसा होता.
लेकराला जशी माता, भीम माझा तसा होता.
काय सांगू तुला आता, भीम माझा कसा होता.
30 ऑगस्ट 2024 रोजी संकल्पित रिपाई प्रणित वामनदादा कर्डक कलातर्फे महाराष्ट्रातील 11 नामवंत कलावंतांचा सत्कार करण्यात येणार आहे. तसंच बुद्धवासी गायक दिनकर शिंदे यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात येणार आहे, असं रिपाई पक्षप्रमुख प्रकाश पगारे यांनी सांगितलं.
जो इंडिपेंडन्स डे ज्याला म्हणतो तो 15 ऑगस्ट आणि या 15 ऑगस्ट हा आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. याच दिवशी वामनदादाचा जन्म झालेला आहे. याचाच अर्थ असा आहे की वामनदादा ही एक स्वातंत्र्यप्रिय व्यक्ती होती. ज्या वामनदादाने उभी हयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आपल्या तेजस्वी वाणीनं आणि आपल्या प्रखर अशा लेखणीतून या समाजाचं प्रबोधन केलं. हे समाजाचं प्रबोधन म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार होता. आणि म्हणून काळेसाहेब, हरीशजी, बाबासाहेबचा विचार हा लेखणीतून उतरला. म्हणून वामनदादा म्हणतात, जगात ही देखणी माझ्या भीमाची लेखणी, माझ्या भीमाची लेखणी. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज ज्या पद्धतीनं संविधान लिहिलं त्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी वामनदादा कर्डकांनी अनेक अशी गीतं लिहिली. त्याच्यात आमच्या सर्व शाहिरांनी, आमच्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी, नवनाथ काळे असतील, दुष्यंत वाघ असतील, आमचे माधवराव गायकवाड असतील, कवनातून गाणं म्हटले. परंतु माधवराव, वामनदादाचं अजूनही एक गाणं आहे, गाडा ओढू किती मोडलेला, मोडलेला गाडा ओढू किती, तारे तारे पडता आहेत, गाडा ओढू किती, गाडा ओढू किती. तर या वामनदादा कर्डक यांचं जे लिखाण होतं ते समाज प्रबोधनासाठी होतं. आणि हे समाज प्रबोधनासाठी असलेलं लिखाण येणाऱ्या काळामध्ये 21व्या शतकामध्ये या देशातील तरुणांना, आंबेडकरी चळवळीमधल्या तरुणांना, वृद्धांना आणि सर्वांनाच उपयोगी ठरेल असं वामनदादा कर्डक यांचं हे लिखाण होतं. त्यांचे काव्यसंग्रह मोळ असेल, मोळ हा त्यांचा काव्यसंग्रह इतका गाजला मित्रांनो की या काव्यसंग्रहामध्ये या महाराष्ट्रातील 80 विद्यार्थ्यांनी डॉक्टरेट मिळवली, त्यांना डॉक्टरेट पदवी मिळाली. एवढं महान असं कार्य वामनदादा कर्डक यांनी लिहून ठेवलेलं आहे. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, या दोन ओळीच्या गायनावर, या दोन ओळीच्या कवितेवर 25 विद्यार्थ्यांनी डॉक्टरेट मिळून ते डॉक्टर झाले मित्रांनो.
1922 साली देशवंडी सारख्या खेडेगावात वामनदादा कर्डक यांचा जन्म झाला. ते आपल्या सिन्नर तालुक्यात आहे. भाग्य आपलं असं महत्वाचं आहे की नाशिक सारख्या जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झाला. मित्रांनो, वामनदादा कर्डकांचं सर्व प्रेम महामानव डॉक्टर भीमराव रावजी आंबेडकरांवर होतं. जेव्हा 1943 सालापासून वामनदादा कर्डक बाबासाहेबांच्या संपर्कात आले तेव्हापासनं विशेषतः जसं बाबासाहेबांनी महिला बिलसाठी राजीनामा दिला होता, तसंच वामनदादा कर्डकांनी महिलांच्या म्हणजे ज्या म्हणतात ना विवंचने सापडलेल्या महिलांसाठी त्यांनी बरंचसं मोठं काम केलं.
यावेळी पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं महाकवी वामनदादा कर्डक जयंती साजरी करण्यात आली.